संतोष देशमुख हत्याकांडानंतर आता अजून एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. बीडच्या परळीमध्ये एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. 10 ते 12 जणांच्या टोळीने या तरुणाला अडवले, अपहरण केलं आणि याचा संतोष देशमुख पार्ट 2 करू असं म्हणत मारहाण केली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. पण या तरुणाला मारहाण का करण्यात आली, आरोपींचा तरुणाशी वाद काय होता, संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. SHIVRaj DIVTE हा लिंबुटा गावचा रहिवासी. parli शहरामधील जलालपूर येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता. या निमित्ताने शिवराज मित्रांसोबत या कार्यक्रमाला गेला होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी काही लोकांचं भांडण झालं. त्यानंतर शिवराज गावी जायला निघाला. गावाकडे जात असताना शिवराजच्या दुचाकीला 4 ते 5 जणांनी रस्त्यामध्ये अडवलं, दुसऱ्या दुचाकीवर बसवलं आणि टोकवाडी परिसरामधील रत्नेश्वर मंदिराच्या टेकडीवर घेऊन गेले. तिथे त्याला 10 ते 12 जणांनी लाट्या काट्यांनी रिंगण करून अमानुष मारहाण केली. शिवराज रक्तबंबाळ अवस्थेमध्ये होता. बाजूलाच लग्न सुरू असल्यामुळे तिथल्या लोकांना हा आवाज ऐकू आला. शिवराजचा आरडाओरडा करण्याचा आवाज गावकऱ्यांनी ऐकला आणि हस्तक्षेप केला, म्हणून त्याचा जीव वाचला. घटनास्थळावरून पळून गेल्यानंतर या टोळीने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल केला. हा भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. प्रकरण पोलिसांमध्ये गेले. मारहाण करणाऱ्या टोळीतील 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. parli पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. यानंतर मारहाण करताना पाया पडायला लावणारा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या व्हिडिओमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या आहेत. हातातील लाकडी दांड्याने आणि बेल्टने मारहाण करण्यात येत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. मारहाण होत असताना शिवराज विव्हळत होता, तरीही समाधान मुंडे आणि त्याच्या टोळीकडून मारहाण थांबली नाही. त्यांनी माझी गाडी अडवली, मला बळजबरी गाडीवर बसवले, टेकडीवर घेऊन गेले आणि लाकडी दांड्याने आणि बेल्टने जबर मारहाण केली. मी ओरडत होतो तरीही त्यांनी मला सोडले नाही. याचा संतोष देशमुख पार्ट 2 करू असं म्हणत ते मला मारत होते. त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि फाशीची शिक्षा करा असं शिवराजनं माध्यमांशी बोलताना म्हटलंय. काही दिवसांपूर्वी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे जिल्ह्यातील गुंडगिरीची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. आता ही नवी घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडचा बिहार झालाय का आणि झाला तर कुणामुळे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा maharashtra katta.